समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
हातचलाखीने चोरी करणाऱ्या आंतरराज्य रेकॉर्डवरील गुन्हेगाराने चोरी केलेला गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीच्या पथकाला यश आले असून यातील संशयित आरोपी फरार आहे. उमदी पोलीस ठाणे हद्दीमध्ये करेवाडी येथील मोरया ज्वेलर्स दुकानामध्ये येऊन अर्धा ग्रॅम सोन्याची कोणतीही वस्तू दाखवा असे सांगून ती वस्तू फिर्यादी दाखवत असताना फिर्यादीची नजर चुकवून 96,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी झाल्याची घटना घडली होती. याबाबत बिरदेव गिरजाप्पा सरगर, राहणार करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस हवालदार सागर लवटे यांनी सदर गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता सदरचा गुन्हा कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील आरोपी मोहम्मद अली बाबर अली इराणी, राहणार श्रीकृष्णनगर, गदग, राज्य कर्नाटक याने व त्याच्या अनोळखी साथीदारासह केला असल्याची खात्री झाली आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, Amsiddh Khot, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण यांच्या पथकाने कर्नाटक राज्यातील गदग येथे जाऊन तेथील बेडगिरी पोलीस ठाणे यांची मदत घेऊन सदर आरोपीचा शोध घेतला असता सदरचा आरोपी राहते ठिकाणी मिळून आला नाही. तरी सदर गुन्ह्याचा आरोपीचे नातेवाईकांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी गेल्या महिन्यात करेवाडी, तालुका जत येथील सोन्याच्या दुकानात चोरी केलेला सोन्याचा माल संशयित आरोपीने घरी ठेवला आहे. तो माल त्यांनी पथकासमक्ष हजर केला. तसेच मोहम्मद अली बाबर अली इराणी या संशयित आरोपीबाबत चौकशी केली असता त्याचे नातेवाईकांनी तो जास्त घरी येत नसल्याचे व त्याचा सध्याचा ठावठिकाणा माहीत नसल्याचे सांगितले. त्यानंतर सदरचा मुद्देमाल जप्ती पंचनाम्याने police head constable Sagar Lavate यांनी जप्त केला आहे. सदरबाबत उमदी पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता याबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाणेस चोरीचे व हातचलाखीचे गुन्हे दाखल आहेत. सदर जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी उमदी पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच यातील फरार आरोपीचा शोध सुरू आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.